इयत्ता पहिली अक्षरगट न स प त उ ऊ आणि उकार असलेल्या दोन चिन्हांची आज आपण ओळख करून घेणार आहोत. याआधी आपण क, म, ल, अ, आ, घ, र, ब, इ, ई या मुळाक्षरांचा, या अक्षरगटांची आपण ओळख करून घेतली आहे. तुमच्या समोर मुलांनो काही चित्र आहेत आणि ही सगळी चित्र तुम्ही पाहिलेली आहेत. तुम्हाला या चित्रातील वस्तूंचा परिचय सुद्धा आहे. सांगा, हे चित्र कुठं बघितलं? अगदी बरोबर, तुम्ही हे चित्र तुमच्या घरी, शाळेत बघितलं ना? कशाचं चित्र आहे बरं मग? नळाचं. अगदी बरोबर. हे चित्र आहे मुलांनो नळाचं. आता ह्या शब्दामध्ये सुरुवातीला आपल्याला कोणत्या मुळाक्षराचा आवाज ऐकू आला? न. अगदी बरोबर. आता हे कशाचं चित्र आहे? समईचे. अगदी बरोबर. आपण शाळेमध्ये जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा आपण ही समई लावत असतो. मग ह्या शब्दामध्ये सुरुवातीला कुठल्या मुळाक्षराचा आवाज आपण ऐकतोय? स. अगदी बरोबर. पहा बरं हे चित्र तुमच्या सर्वांच्या आवडीचं आहे आणि तुम्ही उडवता सुद्धा. कशाचं चित्र आहे? पतंग. अगदी बरोबर. आणि ह्या शब्दामध्ये आपण कुठला मुळाक्षर आधी ऐकला? प. अगदी बरोबर. म्हणजे मुलांनो आपण किती मुळाक्षरं वाचलीत बरं आता? न, स, प. आपण तीन मुळाक्षरांची ओळख करून घेतली. आता पहा तुमच्या समोर शब्द दिलेले आहेत, बरोबर? आता शब्दातील आपल्याला न, स आणि प या मुळाक्षरांना गोल करायचंय. पहा आपण न ला गोल केलं, सनई या शब्दातील स ला गोल केलेला आहे, पान या शब्दातील प ला गोल केलेला आहे.
त्यानंतर पान ह्या शब्दामध्ये न सुद्धा आहे, म्हणून आपण न ला सुद्धा गोल केलेला आहे. आता पुढच्या शब्दामध्ये पहा बरं, कुठल्या मुळाक्षराला आपण गोल केलंय? प. अगदी बरोबर. म्हणजे आपण दिलेल्या शब्दामध्ये न, स, प ह्या अक्षरांना गोल करायचा आहे. आता न, स, प ही मुळाक्षरे कशी लिहायची आहेत हे तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला त्याला पाहायचं आहे, निरीक्षण करायचं आहे आणि सरावासाठी तुम्हाला ही टिंबटिंब असलेली न सुद्धा दिलेली आहे आणि मग तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे. बघा बरं, स काढत असताना आधी आपल्याला असा गोल करायचा आहे. त्या अर्धगोलाला अशी तिरपी रेष द्यायची आहे. त्यानंतर आडवी रेष अशी पोटातून द्यायची आणि त्याच आडवी रेषेला एक उभी रेष जोडायची. आणि आपण जेव्हा मुळाक्षरं लिहितो ना मुलांनो, किंवा शब्द लिहितो, तेव्हा ते पूर्ण झाल्यानंतर त्याच्या डोक्यावर अशी रेष नक्की मारायची, म्हणजे आपलं अक्षर सुद्धा सुंदर दिसतं. त्यानंतर प पहा बरं, आपल्याला आधी असा गोल करायचा आणि त्याला मग नंतर उभी रेष जोडायची आणि नंतर सर्वात शेवटी आपल्याला त्याच्या डोक्यावर आडवी रेष द्यायची. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला सरावासाठी दिलेलं आहे. आता परत पहा, तुमच्या समोर चित्र दिलेली आहेत, तुम्हाला नावं सांगायची आहेत आणि त्यातला कुठला मुळाक्षर आपण ऐकतोय ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे. कशाचं चित्र आहे? तुम्ही यांना पाहिलेलं आहे. ही किराणा दुकानामध्ये दिसतं, परत भाजी विक्रेत्याजवळ दिसतं, हो ना? हे चित्र आहे मुलांनो तराजूचं. आता ह्या तराजूमध्ये आपल्याला एक मुळाक्षर ऐकायला आला. कुठला आहे तो? त. अगदी बरोबर. पुढचं चित्र उशीचं आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ह्या शब्दामध्ये आपण एक मुळाक्षर आवाज ऐकतोय ते म्हणजे उ. आता हे चित्र, हो, हे चित्र पावसाचं आहे. सध्या पाऊस पडतोय ना मुलांना? बघा, आता ह्या शब्दामध्ये सुद्धा आपल्याला एका मुळाक्षराचा आवाज ओळखायचा आहे आणि तो तुम्हाला दाखवायचा आहे. कुठला आहे मुलांना माहिती आहे? प. अगदी बरोबर.
आपण कुठल्या मुळाक्षरांची ओळख बघितली आहे मुलांना? त, उ, ऊ. आता ह्या शब्दामध्ये त अक्षराला गोल केलेला आहे, ह्या शब्दामध्ये उ मुळाक्षराला गोल केलेला आहे, त्यानंतर ह्या शब्दामध्ये उ या मुळाक्षराला गोल केलेले आहे. म्हणजे मग तुम्हाला काय करायचं आलं ना लक्षात? त, उ, ऊ ह्या मुळाक्षरांना ह्या दिलेल्या शब्दामध्ये गोल करायचं आहे. आपण कुठल्या मुळाक्षरांची ओळख केली आहे? त, उ, ऊ. आता त, उ, ऊ या मुळाक्षरांच्या सरावासाठी तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये अशी थेंबे थेंबे असलेली मुळाक्षरे दिलेली आहेत. तुम्हाला त्याचा सराव करायचा आहे. आता पहा, तुम्हाला ह्या चौकोनामध्ये हे चिन्ह दिसत असेल. या चिन्हाला उकाराचे चिन्ह म्हणायचं. कुठलं चिन्ह म्हणायचं मुलांना? उकार. ह्या उकारमध्ये उ या स्वराचा आपल्याला ध्वनी ऐकायला येतो. आणि हे माहिती आहे का मुलांना, ह्या उकार चिन्हाला ऱ्हस्व उकार चिन्ह म्हणतात. आणि हे चिन्ह जेव्हा आपल्याला या मुळाक्षरांना लागून दिसेल तेव्हा त्याचा उच्चार सुद्धा आपल्याला करायचा आहे. पहा बरं, क याला जेव्हा आपण ऱ्हस्व उकाराचं चिन्ह जोडतो तेव्हा त्याचा उच्चार कसा होणार? कु, मु, लु, घु, रु, बु, नु, सु, पु. पुन्हा एकदा वाचता. कु, मु, लु, घु, रु, बु, नु, सु, पु. अगदी बरोबर.
आता पहा, आपल्याला पुन्हा एकदा या उकार चिन्हाचा ओळख करून घ्यायची आहे. आता याच्या आधी आपण बघितला तो कुठला उकार होता मुलांनो? ऱ्हस्व. आणि हे जे उकाराचं चिन्ह तुमच्या समोर दिसत आहे, ह्या उकाराच्या चिन्हामध्ये उ ह्या मुळाक्षराच्या ध्वनीचा आवाज आपल्याला ऐकायला येतो आणि ह्याला म्हणायचं दीर्घ उकार. कुठला उकार म्हणायचा मुलांनो? दीर्घ उकार. पहा बरं, आता आपण ह्या क ला दीर्घ उकाराचं चिन्ह जोडूया. काय उच्चार होणार आपला? कू, मू, लू, घू, रू, बू, नू, सू, पू. वाचता पुन्हा एकदा. कू, मू, लू, घू, रू, बू, नू, सू, पू. तुम्हाला ऱ्हस्व आणि दीर्घ उकाराची ओळख आता नक्कीच झाली असेल.